नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज मी घेऊन आलेली आहे इयत्ता दुसरीच्या गणित विषयाच्या पुस्तकातील पान नंबर नऊ वरील संख्यांच्या जगात. बघा, त्या पानाचं जर तुम्ही निरीक्षण केलं तर एक मोठा तक्ता तिथे तुम्हाला दिसत आहे आणि त्या तक्त्यामध्ये काही डब्बे रिकामे आहेत आणि काही डब्बे हे भरलेले आहेत. ते डब्बे पूर्ण भरणे म्हणजेच तो तक्ता पूर्ण करायचा आहे. तर मग आता बघूया आपण, ही एक ते शंभरपर्यंत उजळणीच दिलेली आहे. साधारणतः उजळणी आपण उभ्या पद्धतीने लिहितो, परंतु इथे उजळणी ही आडव्या पद्धतीने दिलेली आहे. मग आता आपण क्रमाक्रमाने जो डब्बा भरायचा आहे तो डब्बा किंवा तो चौकोन आता आपण भरूयात. बघा, आता एक आहे, एकच्या पुढचा डब्बा रिकामा आहे, तिथे कोणता अंक येणार?
दोन,
दोन. दोन नंतरचा तीन, चार आहेच आलेले, चार नंतर पाच, सहा आलेले आहेत, सहा नंतर सात, सात नंतर आठ आलेले आहेत, आठ नंतर बरोबर आणि दहा आलेलेच आहेत.
तीन, पाच, सात, नऊ,
आता बघा खालची रांग, पहिली संख्या काय येणार बघा, हां, त्यानंतर बारा आलेले आहेत, तेरा आलेले आहेत, तेरा नंतरची संख्या सांगा, हां, नंतर पंधरा आलेले आहेत, पंधरा नंतरची संख्या,
अकरा, बारा, चौदा, सोळा,
हां, त्यानंतर सतरा आलेत, सतरा नंतरची संख्या अठरा.
अठरा,
बघा नंतर एकोणावीस आलेले आहेत, एकोणावीस नंतरची संख्या वीस, त्यानंतर एकवीस आले, एकवीसची पुढची संख्या, त्यानंतर पुढे तेवीस, छान.
वीस, बावीस, तेवीस,
त्यानंतर चोवीस आलेले आहेत, त्या पुढील संख्या सांगा,
पंचवीस,
हा, पंचवीस नंतर सव्वीस आहेच आहे, सव्वीस नंतरची संख्या सांगा,
सत्तावीस,
त्या पुढे अठ्ठावीस आले, त्या पुढची संख्या सांगा,
एकोणतीस,
छान. त्याच्यानंतर तीस, तीसानंतरची संख्या सांगा, बरोबर.
एकतीस,
नंतर बत्तीस आलेत, बत्तीस नंतरच्या पुढची संख्या, हं, त्या पुढची संख्या बरोबर.
तेहतीस, चौतीस,
नंतर पस्तीस आलेत, पस्तीसच्या पुढची संख्या सांगा, छान.
छत्तीस,
छत्तीस नंतर सदोतीस आलेत, तीस नंतरची संख्या सांगा,
अडोतीस,
छान. नंतर एकोणचाळीस आलेले आहे. एकोणचाळीस नंतरची संख्या चाळीस.
चाळीस,
चाळीस झाले, त्याच्या पुढे एक्केचाळीस आले. एक्केचाळीस झाल्यावर पुढची संख्या सांगा.
बेचाळीस,
त्यापुढे त्रेचाळीस आले, चौवेचाळीस आले. चौवेचाळीसच्या पुढची संख्या सांगा.
पंचेचाळीस,
त्या पुढील संख्या सांगा.
सेहेचाळीस,
शेहेचाळीसच्या पुढची संख्या सांगा.
सत्तेचाळीस,
छान. हां, सत्तेचाळीस नंतरची संख्या अठ्ठेचाळीस आलेली आहे. त्या पुढील संख्या सांगा.
एकोणपन्नास.
छान. आणि त्याच्या पुढची संख्या आहे पन्नास. मग अशा पद्धतीने शंभर पर्यंत तुम्हाला राहिलेले अंक भरायचे आहेत. तर बघा, हा तक्ता पूर्ण केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला तो दिसणार आहे. एक ते शंभर पर्यंतची उजळणी. बघा, आता या तक्त्याच्याच बाजूला काही फुलपाखरं दाखवलेले आहेत आणि त्या फुलपाखरांवर संख्या लिहिलेल्या आहेत. म्हणजेच फुलपाखरांच्या पंखावरील त्या वेगवेगळ्या संख्या आपल्याला वाचायच्या. हां, बघा आता मग पहिल्या फुलपाखराच्या पंखावर काही संख्या लिहिलेल्या आहेत. त्या संख्या आता आपण वाचन करूया. पहिली संख्या आहे एक, दुसरी संख्या आहे पंच्याहत्तर, तिसरी संख्या आहे एकोणसत्तर आणि चौथी संख्या आहे सव्वीस. आता पुढील फुलपाखराच्या पंखावरील संख्या आता आपण वाचूया. पहिली संख्या आहे एकोणावीस, दुसरी संख्या आहे छप्पन, तिसरी संख्या आहे त्र्याऐंशी, चौथी संख्या आहे चौसष्ट. आता आपण पुढील फुलपाखराच्या पंखावरील संख्यांचे वाचन करूयात. पहिली संख्या आहे ब्याऐंशी, दुसरी संख्या आहे सत्याहत्तर, तिसरी संख्या आहे एक्कावन्न आणि चौथी संख्या आहे छत्तीस. आता त्यापुढील फुलपाखराच्या पंखावरील संख्यांचे वाचन करूया. पहिली संख्या आहे नव्याण्णव, दुसरी संख्या आहे तीस, तिसरी संख्या आहे बारा आणि पुढची संख्या आहे त्रेचाळीस. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.